बीड जिल्ह्यातील नारायणगडाचा नारळी सप्ताह सुरू आहे. काही अंतरावर जर पाहिला गेलं तर तिकडं भजनाचे कार्यक्रम चालू आहेत, नियोजित कार्यक्रम या ठिकाणी पार पडतायत, कॅमेऱ्याच्या माध्यमातून पूर्ण दिसतंय. मात्र याच्यामध्ये मुस्लिम बांधवाचं एक नवीन करकरीत घर आहे आणि या सुसज्ज असं घर आहे. तेवढं सुसज्ज घर जे आहे ते भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. महाराष्ट्रामध्ये जाणारा हा मेसेज हा खूप अनोखा मेसेज आहे आणि ज्यांचं हे घर त्यांनी खुलं करून दिलंय भाविकांसाठी, मग कथाकार शर्माजींची टीम असेल, काही महिला भाविक असतील आणि आमच्यासारखे पत्रकार वर्ग असतील, हे प्रत्येकासाठी हे घर खुलं आहे. आणखीन घराचं काम चालूच आहे आणि भाविकांसाठी हे घर त्यांनी खुलं केलंय. सर, एक मुस्लिम बांधवांचं घर बीड जिल्हा पाहिला गेलं तर जातीपातीच्या दृष्टिकोनानं चर्चेत आहे. काल मी शिवाजी महाराजांसोबत चर्चा केली, नामदेव महाराजांसोबत चर्चा केली, मात्र या सप्त्याची सप्ताह का करायचं, सगळ्या समूहांना, सगळ्या जातीपाती धर्माच्या लोकांना एकत्रीकरण आणून हा सप्ताह करायचा, हा सप्त्याचा उद्देश आहे महंतांचा. आणि एक मुस्लिम बांधवांचं घर आणि अख्खं घर तुम्ही भाविकांसाठी खुलं केलंय, काय नेमकं भावना आहेत या सप्त्या संदर्भात?
प्रथमतः या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड, ज्याला धाकटी पंढरी म्हटलं जातं, त्या धाकट्या पंढरीचा अखंड हरिनाम सप्ताह आमच्या गावामध्ये होतोय, याचा मनस्वी आनंद होतोय. आणि या सप्ताहानिमित्त आपण सर्वजण भाविक आमच्या गावामध्ये आलात. प्रथमतः मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. मी सय्यद लतीफ या गावचाच रहिवासी असून या ठिकाणी आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होतोय. या सप्ताहाची तयारी तर तुम्ही पाहिली असेल की एक 6 महिन्यापासून तशी नियोजित तयारी होती, परंतु प्रत्यक्ष कामाला सुरुवात एक महिन्यापूर्वी झालेली आहे. आणि आमच्या परीनं ह्या गावाचं वैशिष्ट्य सांगायचं जर ठरलं तर आमच्या गावामध्ये अनेक जाती धर्माचे लोक अगदी गुण्या गोविंदानं आनंदाने राहतात. एकमेकाच्या सुखदुःखामध्ये, सण समारंभामध्ये, आनंदामध्ये घरचं कार्य समजून सगळे सहभागी होतात. त्याच अनुषंगानं
पहिलं हे मीडियावरच बीड जिल्ह्याचं वातावरण वेगळं दिसतंय आणि प्रॉपरला जर आपण ग्राउंड झिरोवर जर आलोत, हे सगळे समाज बांधव ग्रामीण भागामध्ये एकत्रीकरण आहे.
अगदी बरोबर आहे. तसं पाहायला गेलं तर जिल्ह्यातलं वातावरण हे मीडिया म्हणा किंवा काही लोकांनी दूषित केलेलं आहे, पण तुम्ही जसं म्हणता तसं ग्रामीण भागामध्ये खरं बीड जिल्ह्याचं वातावरण तुम्हाला पाहायला मिळतं की अनेक जाती धर्माची लोकं अतिशय आनंदानं, गोडीनं, एकमेकाला सहकार्याच्या भावनेने पूर्वीसारखंच राहतात. आणि हाच मेसेज साधू संतांनी जी काय शिकवण दिलेली आहे की मानवता हाच खरा धर्म आहे, माणुसकी हीच खरी सेवा आहे, आणि त्याच अनुषंगानं आम्ही ग्रामीण भागामध्ये वावरतोय.
तुम्ही पण ह्या सप्त्यासाठी, हा सप्ताह बघण्यासाठी, हा ऐकण्यासाठी या ठिकाणी आला?
आलोच ना, लांबून अकोल्याहून आलेलो मी.
अकोल्याहून आलो.
हा.
चांगले.
बाकी प्रॉपर गावातले नागरिक पण माझ्यासोबत आहेत. सय्यद सरांनी अख्खं घर भाविकांसाठी खुलं केलंय, काय प्रतिक्रिया?
आम्ही राक्षसभुवन गावामध्ये 73वा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी पार पडतोय नारायणगडाचा. विशेष बाब आहे, आमच्या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक अगदी गुन्ह्यागोविंदाने नांदतात आणि त्यातली त्यात आमचे सहकारी आदरणीय सय्यद सर, लतीफ सय्यद सर यांनी स्वतःचं संपूर्ण हे घर समाधान महाराज शर्मांची रामायण कथा जे करतात त्यांच्या पूर्ण टीमला राहण्यासाठी दिलेलं आहे. आणि फक्त घरच राहण्यासाठी दिलं नाही, तर या ठिकाणी असलेल्या टीमची संपूर्ण व्यवस्था अगदी ते चोखपणे पार पाडतात. मग सकाळी आंघोळीला गरम पाणी असेल, चहा असेल, नाश्ता असेल, हे सगळे लोक या ठिकाणी त्यांच्या घरातले अगदी त्या सेवेसाठी तत्पर आहेत. एवढंच नाही, त्यांचे बंधूही गावचे उपसरपंच होते. हे पूर्ण कुटुंब या सप्ताहासाठी झटत आहे. आणि महाराष्ट्राला आम्ही विशेष सांगू की या आमच्या सर्व पठाण असतील, सय्यद असतील, या सर्व मंडळीनं या सप्ताहासाठी आर्थिक दान अगदी मोठ्या प्रमाणावर दिलेलं आहे. 11,000, 5,000, 7,000 अशा मोठमोठ्या आर्थिक पावत्या पाडून ह्या सप्ताहासाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे.
आतापर्यंत किती देणगी जमा झाली, काही आकडेवारी वगैरे आली?
आता देणगी पूर्वी आमच्या गावाने अगोदर काही कलेक्शन करून ठेवलेलं होतं. आता पावत्या फाडणं चालूच आहे. हिशोब आपल्याकडे क्लिअर सांगता येणार नाही, परंतु अगदी भरीव देणगी गावकऱ्यांनी दिलेली आहे.
या सय्यद सरांच्या आईकड पण जातो. आजी, अडचण वगैरे निर्माण होते एवढं मोठं सगळे कथाकार, गायनकार या ठिकाणी राहत आहेत?
खुशी है हमको, हम खुश है उन पे. उनको बहुत हमें प्यार मोहब्बत देंगे और भी देंगे और दे भी. हाँ, और मेरे को बहुत खुशी है, बहुत खुशी है, बहुत खुशी है.
कथाकार शर्माजींचे टीमचे एक सदस्य माझ्यासोबत आहेत. सर, सय्यद सर आणि अख्खं घर खुलं केलंय आपल्या सेवेसाठी, काय नेमकं प्रतिक्रिया? इतर ठिकाणी तुम्ही गेला असताना इतर ठिकाणची व्यवस्था आणि या फिरत्या नारळी सप्ताहाच्या या सेवेदरम्यान सय्यद सरांनी जी सेवा देत आहेत घर खुलं करून, काय नेमकं प्रतिक्रिया?
रामकृष्ण हरी. सय्यद सरांनी जी व्यवस्था या नारळी सप्त्यासाठी केली आहे आमच्या सर्व कलाकारांसाठी, ती फार अप्रतिम आहे. सर्व गोष्टींची काळजी ते वेळोवेळी घेतात. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तुम्हाला काय लागतं काय नाही, आणि संपूर्ण नवीन घर त्यांचं सध्या वास्तुपूजनसुद्धा व्हायचं आहे, असं घर काम चालू आहे, पण त्यांनी सगळ्या सोयी आम्हाला पूर्ण करून दिल्या आणि त्यांनाही आनंद आहे आणि आम्हालाही खूप आनंद वाटतोय त्यांच्या इथे राहून.
धन्यवाद. आणखीन पाहिलं गेलं तर आणखीन प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. प्रॉपर तुम्ही राक्षसभुवन तांबा गावातले का इतर ठिकाणी?
बाजूच खाऱ्या गावचे आहेत.
बर, सप्ताह ऐकण्यासाठीच आला हो?
हा.
काय नेमकं फील होतंय? ग्रामीण भागामध्ये सगळा समाज, सगळे लोक जातीपातीचे एकत्रीकरण येत आहेत, मात्र मीडियावरच वेगळी चर्चा पाहायला मिळते. काय फील होतंय तुम्हाला इथं या सप्त्यावर?
इथं खेडेगावात काय फील होत नाही, सगळे समाधान राहतात, सगळे जाती धर्माचे सगळे एकत्र येऊन राहतात.
मुस्लिम बांधव देखील, कुटुंब देखील या सप्त्याला वर्गणी वगैरे देतात?
हा, देतात ना.
तुमच्या समाजाचे काही कार्यक्रम असेल त्यावेळेस इथले इतर समाजाचे काही बांधव आहेत ते पण सहकार्य करतात?
सहकार्य करतात ते.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया, एक वेगळे अपडेट्स आपल्याला मिळालेत. आणखीन क्षणोक्षणाचे अपडेट्स या नारळी सप्त्यादरम्यानचे आपण देण्याचं काम करूयात. Cameraman so Surya media, Beed, Shirur.